सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी दिनांक दोन मे रोजी पंढरपुरातील प्रास्तावित कॉरिडॉर व रस्ता रुंदीकरणामुळे बाधित होणारे रहिवाशी दुकानदार यांची बैठक घेतली या बैठकीस प्रणिता भालके शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रवी मुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुधीर भोसले यांच्यासह पंढरपूर विकास आरखड्यातील संभाव्य कॉरिडोर व रस्ता रुंदीकरण बाधित मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित रवींद्र जी श्रीनिवास जी सिद्धनाथ सिद्धारनाथ जी संगीताताई जी बाळासाहेब जी विनय वनारे जी अविनाश जी लंकेश जी गणेश लंके जी पूजाताई जी उपस्थित सर्वच संदीप जी पाटीलजी जी उपस्थित सर्वच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे सर्व पदाधिकारी अ कॉरिडोर सर्व व्यापारी बंधू हा कॉरिडोर चा प्रश्न मला माहिती आहे काही दिवसापूर्वी कुलकर्णी दादा मला भेटायला आलेला आणि जेव्हा <laughs> दर्शनासाठी आलेली तेव्हा पण आपण हा विषय माझ्या कानावर घातला नक्कीच ज्या संघर्षातून तुम्ही इथे काम करत आहात त्याची जाणीव आहे आणि सरकारचं नेहमी नमस्कार बसा आणि सरकारचं नेहमी धोरण जे आहे ते चुकीचं आहे किंवा एकीकडे सरकार तुम्हाला एक सांगते आणि दुसरीकडे फोटो सांगण्याचा प्रयत्न करते तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते हे तर ते दहा वर्षापासून करत आहे तर ते काही नवीन नाही आपल्याला माहिती आहे की हे सरकार फसवा फसवा सरकार आहे आणि कॉरिडॉर जे इथे राहणारी जे लोकं आहेत व्यापारी असतील राहणारी लोकं असतील त्यांच्या जे मनात आहे तेच झालं पाहिजे एक वन साइडेड म्हणजे एकतर्फी निर्णय जर सरकार घेत असेल तर तो लोकशाहीच्या विरोधातला निर्णय आहे तुम्ही मला सांगितलं उदाहरण की आ, आधी पालकमंत्री म्हणाले की मी करतो आणि मग नंतर ते म्हणाले की तुम्हाला लोकांची मानसिकता तयार करायची कॉरिडॉर बनवायला हे साफ चुकीचं आहे आणि इथे जे लोकांना पाहिजे कारण का लोकांची खूप एक तळमळ आहे की अनेक वर्षापासून तुम्ही इथे व्यापारी आहात घरं आहेत आणि ती खरी तरी शोभा आहे मंदिराची तसं बघितलं तर मंदिराच्या परिसराची वाऱ्याची असेल आजूबाजूच्या सर्व इमारतींची असेल आणि जर हेच काढून आज तुमच्या मनाविरुद्ध आणि तुम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल तर ती साफ चुकीचं आहे आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका सोबत मी आहे माझं समर्थन आहे तुमच्या भूमिकेला आणि जो काही त्यासाठी संघर्ष करावा लागेल तुम्ही एकटे नाही आहात मी आहे तुमच्या सोबत हे कधीच विसरू नका आता हे सगळं ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडत आहे आणि आता मला अर्थात हा विषय कळला आहे अवघ्या तीन चार दिवसात आता निवडणूक